नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या खास वृत्तामध्ये आपण पाहणार आहोत दक्षच्या बातमीचा इम्पॅक्ट, नगरसेवकांची नागरिकांना भेट, तातडीनं होणार कारवाई, नागरिकांना मिळणार सुविधा, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद हद्दीमधील शिक्षक कॉलनी भागात मोठी पाण्याची टाकी झाल्यानं नागरिकांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. पाण्याची टाकी झाल्यामुळं जरी तिथं अनेक सुविधा उपलब्ध झाल्या असल्या तरी सुद्धा काही अडचणी ह्या निर्माण होत होत्या. नागरी मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं नागरिकांनी येत्या काळात उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. या अनुषंगानं Daksh Times24 लाईव्हने एक वृत्त प्रसारित केलं होतं. याची दखल घेत नगरसेवक संजय खेतमाळी, संग्राम घोडके, संतोष क्षीरसागर, नानासाहेब कोथिंबिरे याचबरोबर ज्येष्ठ नेते बापूतात्या गोरे यांनी संबंधित स्थळी भेट देत नगर परिषदेचे सूरज घोडके यांना तात्काळ त्या ठिकाणी काम करण्याच्या व सुविधा निर्माण करण्याच्या, स्वच्छता करण्याच्या सूचना दिल्याचं Daksh Times24 बोलताना बापूतात्या गोरे यांनी सांगितलं.
आज सकाळी दत्ताजी जगताप यांनी शिक्षक कॉलनी येथील पाण्याच्या टाकीचे येथे जे खाली कचरा झाले, घाण म्हणजे झाडं उगवलेत, याची तक्रार तिथल्या लोकांनी दत्ताजींकडे केली. ते बातमी बघून आदरणीय दादांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तिथं जाऊन या, काय परिस्थिती बघून या. तेव्हा आम्ही बघायला आलो होतो. नगरपालिकेला आम्ही सूचना केल्या की तिथलं गवत काढून घ्या, सगळं जे काही अडचणी असतील ते करून घ्या. आणि 2014लाही आदरणीय दादांच्या माध्यमातून पाणी योजना मंजूर झाली. ते इथं टाकी करण्याचा मानस म्हणजे या भागात अजिबात पाणी नव्हतं, त्यामुळे या भागात टाकी केलेली. आता इथले दोन जे ओपन स्पेस आहेत तिथं आपण दोन्ही ओपन स्पेसला 25-25 लाख रुपये दादांनी टाकलेले. ते गार्डनचं काम लगेच पुढच्या महिन्यात चालू होणार आहे. त्याच्यामुळे इथल्या लोकांनी तक्रार केली होती बा गार्डनसाठी आम्ही जागा होती, पण पाणी बी महत्त्वाचं म्हणून पाण्यासाठी आपण ती टाकी केलेली होती इथं. त्या टाकीमुळे इकडचा भागाचा पाण्यामुळे इकडचा भाग वाढलेला आहे आणि थोडेफार होते ते का लोकांनी आम्हाला सूचना करीत जावं, तेवढ्या अडचणी सांगितल्या तर आम्ही अडचणी दूर करायला आम्ही प्रयत्न करू. ठिकाणी आम्ही साफसफाई करून बाकडे टाकण्याची व्यवस्था करू.
श्रीगोंदा शहराचा चेहरा बदलत असताना नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात इतकीच माफक अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. नक्की येत्या काळामध्ये या सुविधा नगर परिषद पुरवेल हीच अपेक्षा नागरिकांची आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.